गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य श्री रामकृष्ण सरस्वती स्वामी महाराजांनी दिलेल्या मार्गदर्शनपर आशीर्वादांचे मी पठण करीत आहे. उपासना आदिशक्तीची. नवरात्र हा वार्षिक महोत्सव असून घरोघर साजरा होणे आवश्यक आहे. आपण दररोज पूजा करीत असलेल्या कुलदेवतेतील देवत्व अधिकाधिक प्रभावी व्हावे, तिचे आपल्या घरावर व कुटुंबियांवर कृपाछत्र असावे आणि अदृश्य शक्तींपासून तिचे आपल्या कुटुंबाला संरक्षण मिळावे या हेतूने शास्त्रात नवरात्र व्रत सांगितलेले आहे. नवरात्र व्रत जितके आवडीने, भक्तीने, हौसेने व मनपूर्वक केले जाते तितक्या अधिक प्रमाणात त्या घरात एकोपा, शांती, सुख व समाधान नांदते. नवरात्रोत्सवात आपण जगदंबेची उपासना करतो. जगदंबा ही आदिशक्ती आहे. या शक्तीचे स्वरूप कशा प्रकारचे आहे? ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांचे ठिकाणी असलेली मूळ शक्ती एकत्र येऊन या जगदंबेचे म्हणजे आदिशक्तीचे रूप निर्माण झाले आहे. याच जगदंबारूपी आदिशक्तीने वेळोवेळी देवदेवतांना सहाय्य करून राक्षसांचा व दुष्ट प्रवृत्तींचा नाश केला आहे. ही आदिशक्ती अत्यंत प्रभावी आहे. जगदंबेची भारतात अनेक ठिकाणे आहेत. जरी ती अनेक ठिकाणी वेगवेगळ्या स्वरूपात वास करीत असली व कारण परत्वे तिची नावे जरी वेगळी असली तरी तिचे मूळ स्वरूप एकच आहे. गुरुभक्ती व जगदंबेची सेवा एकच आहे. दोन्हीही एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. याचा मला एक दृष्टांत झाला. मी श्री क्षेत्र गाणगापूरला गेलो व झरोक्यातून श्री गुरूंचे दर्शन घेत असताना मला त्या ठिकाणी श्री गुरुमूर्ती दिसण्याऐवजी एक सर्वांग सुंदर व लावण्यवती अशी स्त्री दिसली. क्षणभर वाटले की स्त्रियांना आत पर प्रवेश नसताना ही अशी आगळ्या वेगळ्या स्वरूपातील स्त्री कशी काय आत आली? काही क्षण हे असे चित्र दिसल्यानंतर त्या स्त्रीचे रूपांतर श्री गुरूंमध्ये झाले. आपली भारतीय परंपरा ही शक्तीची उपासना आहे. आतापर्यंतच्या अनुभवानुसार तरी भारतावर आलेली निरनिराळी संकटे या आदिशक्तीच्या सेवेतूनच दूर झाली आहेत. महाभारताचे युद्ध होण्यापूर्वी भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितले की तुला जर युद्धामध्ये विजय मिळवायचा असेल तर तू दुर्गेचे स्मरण कर. ती दुर्गा देवता म्हणजे ही शक्ती देवता. आपण सामान्य लोकांनी सुद्धा तिची पूजा अर्चा केली पाहिजे व तिला प्रसन्न करून घेतले पाहिजे. दैनंदिन साधनेसाठीतील या माल मालिकेतील या भागाचे पठण परमपूज्य श्री गुरुदेवांच्या चरणी सादर अर्पण. ही सेवा श्री गुरुदेवांच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.